नमस्कार मित्रांनो, आपण आता सकाळचा जो newspaper आहे आजच्या तारखेमधला, सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी, आणि हा पुण्याचा पेपर आहे. या पुण्याच्या पेपरमध्ये आज कुठल्या हेडलाईन्स आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत त्या आपण आज बघणार आहोत. यामध्ये हे पहिलं पेज आहे. तुम्ही जर बघाल तर ह्या पहिल्या पेजवर हां पहिलं पेज आहे. पहिल्या पेजवरच तुम्ही बघाल तर ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. त्यानंतर नंतर आपण दुसरं पेज बघू. इथे पेजेस दिले, टोटल बारा पेजेस आहेत या ठिकाणी. आता हे दुसरं पेज आपण ओपन करणार आहोत. दुसऱ्या पेजवर जी महत्त्वाची बातमी आहे ते सरकारचं भर भांडवली खर्चावरचं आहे. म्हणजे अर्थमंत्रालय जे आहे त्या अर्थमंत्र्यांनी हा दावा केलेला आहे की खुल्या जे बाजार आहेत त्यातूनच आता निधी उभारण्याचा त्यांनी विचार केलेला आहे. अशी मोठी बातमी या newspaper मध्ये आलेली आहे. त्याचप्रमाणे दिल्लीमध्ये जो मतदारसंघ आहे ते स्वतंत्र निरीक्षण नेमा असं सुद्धा अरविंद केजरीवाल यांची आयोगाकडे मागणी झालेली आहे की नवी दिल्लीमध्ये मतदारसंघामध्ये स्वतंत्र निरीक्षक नेमा अशी त्यांची बातमी आलेली आहे. अरविंद केजरीवाल यांची मागणी आहे ॲक्च्युली. त्यानंतर आपण जर बघितलं तर या राईट हँड साईडला भाजपचे जे प्रचारगीत आहे ते सुद्धा प्रचार प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. हे दिल्लीच्या बेसिसवर प्रचारगीत असणार आहेत जे प्रचार प्रसारित करण्यात आलेला आहे. त्यानंतर महत्त्वामध्ये जी एम पी एस सीची प्रश्नपत्रिका फुटीच्या अफवा आहेत, या अफवा आहेत असं सुद्धा या ठिकाणी पुण्याच्या newspaper मध्ये आलेलं आहे की या सगळ्या अफवा आहेत म्हणून. त्यानंतर मनरेगाकडे सुद्धा केंद्र सरकारचं केंद्राचं दुर्लक्ष आहे अशा प्रकारे टीका करण्यात आलेली आहे. ही जी टीका आहे मनरेगा संदर्भात झालेली आहे, केंद्र सरकारकडून टीका झाली. त्यानंतरची एक बातमी आहे की छोट्या पर्यटन व्यावसायिकांना उत्तेजन देण्यासाठी होमस्टेसाठी कर्ज देण्याच्या अर्थसंकल्पातील निर्णयाचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. maharashtra सरकारने हा निर्णय घेतला आहे की छोट्या पर्यटन व्यावसायिकांना कशा प्रकारे उत्तेजन होईल. आपण आता तिसऱ्या पेजवर जात आहोत. तिसरं पेज जर तुम्ही बघितलं तर काल जो पृथ्वीराज maharashtra केसरी हा झालेला आहे तर हा चांदीचा गदा यांनी पटकावलेली आहे. यांनी maharashtra केसरी मिळवलेली आहे. पृथ्वीराज मोहोळ असं त्यांचं लहान आहे लहान नाव आहे. पृथ्वीराज maharashtra केसरी असं त्या टायटल दिलेलं आहे. ॲक्च्युली कुस्ती क्षेत्रात अत्यंत महत्त्वाच्या आणि मानाच्या समजल्या जाणाऱ्या एकोण सदुसष्टव्या maharashtra केसरी स्पर्धेत पुणे जिल्ह्यातील पृथ्वीराज मोहोळ हा विजेती ठरलेला आहे. अर्थात ही जी विजेती पद आहे किंवा ही जी विजेची झालेली कुस्ती आहे ही वादाची ठरलेली आहे. यामध्ये पंचांनी चुकीचा निर्णय दिला अशा प्रकारे सुद्धा बातमी या कोपऱ्यात तुम्ही बघू शकता की पराभूत झालेले जे राक्षेची आहे त्यांना पंचांनी मारहाण केलेली होती अशा प्रकारे ही बातमी दिलेली आहे.
त्यानंतर जर तुम्ही बघाल तर मोदींचीसुद्धा दिल्लीमध्ये जे प्रचार होता त्या प्रचारामध्ये टीका झाली आहे की झाडूच्या काड्या अस्तव्यस्त करू अशी प्रकारे त्यांनी टीका केलेली आहे. त्यानंतरचं आपण पेज जर बघितलं, अत्यंत शॉर्टकटमध्ये आपण बघणार आहोत की नोरो व्हायरस अतिसाराला कारणीभूत आहेत. एक नऊ रुग्ण नवीन प्रकारे आढळलेले आहेत. हे नवीनही रुग्ण पूर्णपणे कोरोनाच्या असलेल्यासारखे आहेत. पुण्या शहरामध्ये एकशे चौदा रुग्ण आहेत, पिंपरी चिंचवडला अठरा, ग्रामीणमध्ये अठरा, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे हे रुग्णांची संख्या दोन फेब्रुवारीला दिसून आलेली आहे. यामध्ये नोरोना व्हायरस असं हे दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण बघूया थोडं पाचवं पेज बघूया. तर मराठी टिकवण्यासाठी मराठी माणसाचं अस्तित्व टिकवावं लागेल अशा प्रकारची भूमिका ही राजसाहेब ठाकरे यांनी मांडलेली आहे. ही भूमिका त्यांनी तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाचा समारोपी कार्यक्रमामध्ये त्यांनी केलेली आहे. राज ठाकरे नेमकं या याच्यामध्ये काय म्हणाले जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही हा पेपर वाचू शकता. त्यामध्ये अभिनेता भाग्यवान आहेत, त्यांना पुरस्कार व त्यांचा वाट्याला फक्त तिरस्कार आला असं त्यांनी म्हटलेलं आहे. उदय सामंत म्हणाले की मराठीसाठी जे जे सांगाल त्यासाठी मदत करू, त्याच धर्तीवर मग जे करू त्यालाही पाठिंबा देऊ, अशा प्रकारे वेगवेगळे वाक्य दोघांमध्ये दिसून आलेले आहेत. काश्मीरमध्ये अदानी अंबानींना जमीन घ्यावं लागेल त्यानंतरच आपण जमीन घेऊ अशा प्रकारे त्यांनी टीका करण्यात आलेली आहे. त्यानंतर निसर्ग आणि प्राणी हेच नायक असतात अशा प्रकारे सुद्धा धृतिमान मुखर्जी यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतरची काही महत्त्वाची दिसत नाही. त्यानंतर नेक्स्ट पेजवर आपण जाऊ. हे पेज आहे सहा नंबरचं. तर याच्यामध्ये एक बातमी समोरच दिसत आहे की हजारो कोटींची वीज गायब झालेली आहे. वीज गळतीचा महावितरणच्या ग्राहकांना आर्थिक बुंद भुर्दंड भोगावा लागत आहे. म्हणजेच काय तर राज्यभरात वीज वितरण करणाऱ्या महावितरणची दुरवस्था तब्बल बारा वर्ष बारा हजार कोटीहून अधिक किमतीची वीज गायब होत आहे. खरेदी केलेल्या आणि विकलेल्या विजेचे आकडे पाहता maharashtra वीज नियामक आयोगाने मंजूर केलेल्या गळतीतून गळतीहून अधिक वीज चोरी वा गळती होत असून त्यामध्ये वाढ होत आहे. याचा भुर्दंड मात्र नियमित वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांना बसत आहे. अशा प्रकारे हे हे बातमीसुद्धा इथे छापून आलेली आहे. त्यानंतर जर आपण पुढे गेलो तर असं लक्षात येईल की भगवानगडासंदर्भातली सुद्धा एक मोठी बातमी या ठिकाणी दाखवत आहे की भगवानगड देशमुख कुटुंबाच्या सुद्धा मागे आहे. कारण देशमुख हे सुद्धा भगवानगडावर जाऊन महाराज नामदेव शास्त्री महाराजांची त्यांनी भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी अशा प्रकारे ग्वाही दिलेली आहे. त्यानंतर शिक्षकांसंदर्भात सुद्धा एक बातमी आलेली आहे की अर्धा लाख शिक्षक पगारवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. तिजोरीत पैसे नसल्याने अकराशे कोटी मिळेनात, वाढीव टप्पा अनुदानसुद्धा रखडलेले आहेत अशी बातमी यामध्ये दाखवली आहे. अडीच लाख विद्यार्थ्यांना शुल्क परताव्याची सुद्धा प्रतीक्षा आहे. बँक खाते अद्ययावत करण्याच्या सूचनासुद्धा विधी विभागीय मंडळ व इयत्तानिहान प्र प्रलंबित विभागाने दिलेले आहे.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे या ठिकाणी माहिती दिलेली आहे. पुण्यात जाणवू लागला उन्हाचा तडखा असं सुद्धा सांगितलं आहे की आता हिवाळा संपायला आलेला आहे आणि त्याचं कुठेतरी आता उन्हाचा तडखा पुण्यात दाखवण्यात दिसत आहे. पस्तीस अंश सेल्सिअसवर अशा प्रकारची नोंदसुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. उद्धव ठाकरेसुद्धा आता पुण्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत अशी बातमीसुद्धा इथे दाखवल्या जात आहेत. त्यानंतर आपण जर तुम्ही बघितला तर इथं संपादकीय पेज आहे. हे संपादकीय पेजमध्ये डाव केंद्राचा पेच आपचा, म्हणजे पुन्हा केंद्रीय मंत्री म्हणा किंवा केंद्रीय खातं हे काहीतरी डाव खेळणार आहे. त्या डावामध्ये कशा प्रकारे केजरीवाल आता जिंकतात हे पाहावं लागेल. त्यानंतर द्रविड, राहुल द्रविड सॉरी हे मयूर जितकर आहेत यांचा लेखसुद्धा आलेला आहे. त्यानंतर जर आपण पुढे गेलं तर काही महत्त्वाच्या बातम्या आहेत, पण या आपण राजकीय क्षेत्राशी निगडीत नाही आहेत. अमेरिकेला जशास तसं उत्तर देणार असं सुद्धा चीनकडून सांगण्यात आलेलं आहे. दोघांमध्ये जे वार रंगलेले आहेत ए आयच्या पार्श्वभूमीवर, त्या संदर्भातली ही बातमी आहे. कुंभमेळ्याबाबतचे आरोपसुद्धा खोटे आहेत, गैरवापस व्यवस्थापन नसल्याचे भाविकांचे सुद्धा म्हणणे आहेत. पण ठीक आहे, हे बातम्या आहेत अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे दहा पेजपर्यंत ह्या बातम्या आलेल्या आहेत आणि टोटल असं संपूर्ण सकाळ newspaperमध्ये आजचं विश्लेषण आहे. आमचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं तर तुम्ही आम्हाला नक्की कळवा आणि या पेपरमधलं अजून काही डिटेल माहिती पाहिजे असेल तर आम्हाला सांगा. धन्यवाद.